ओ गोल्डन साहेब, गोल्डन साहेबांचं लक्षात नाही यार.
इकडे बघ, ए इकडे गोल्डन,
नाही सुद्धा ट्रेनची वाट बघता. तर आता आम्ही गावी चाललोय.
ये गोल्डन ये
ओ गोल्डन साहेब, काय तुम्ही ऊ ऊ करता म्हणतो काय तू थांबवलंच गाडी, पुढच्यांका बघता तो.
शाण्यासारखं बसलो.
तर आता आम्ही गावी चाललोय. आज शनिवार आहे आणि जातो आणि फाटकच पडलं नेमकं. गोल्डन बघा, लक्ष दे तिकडे जा त्याचं. बघताय बघा. आणि सुटी तिकडे पाठी आहे. सुटी तू कोणाला बघतीयस? ए गोल्डन, ओ गोल्डन साहेब, काय अगदी आता आमका बघता. इकडे फाटक पडला, पाऊस बारीक बारीक आहे. पाऊस भरलाय ना, दिसतंय तुम्ही. सुटी बघा बसली आहे कशी. ए ए सुटी काय करतीयस? अरे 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 चालली.
ओ तुझ्या जेवण आपण जाऊ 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 नंतर
ए सुटू
अडे आणू सांगितली.
काय रे?
शांत बस. अरे
गोल्डनला बांधून ठेवलंय ना, राग आलाय त्याला,
कुठे गेलो फोन करू?
काय माहिती. इथेच आहे. ए सुटू, हा आता अवघड. अरे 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 हळू हळू कुठे चढली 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 वर चढली. हे बघा सुटी वरती झाडावर चढली आहे कशी ती. नारळ काढणार आहेस बाबू? हळू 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 हळू. हे बघ सोनचाफ्याला झाड फुल फुललंय. ए शिटलू बघा इथे सोनचाफ्याचं झाड आहे, फुल आलंय एक. सुटी फिरते आहे, पाऊस आता नाही आहे ना म्हणून फिरतीये ती इकडे तिकडे. ए शिटू, गोल्डूला बांधून ठेवलंय मी, गोल्डू फिरत राहतो कुठेही म्हणून. ए सुटी
कुठे हा बोल थांब.
पडला आता, त्याका कळला वाटतं आवाज आहे. गोल्डन ओरडताय बघा केवढा. हिरोईन बघा कशी फिरतीये ती.
पत्ता वाढलो
थोडं घेऊ गोवा.
हवा येतो.
होय, कढीपत्ता मस्त झाला, झाड पूर्ण भरला. हे बघा, हे झाडांना खत घातलं म्हणजे गेल्या वेळी.
कढीपत्ता भरपूर लागला वाटतं.
होय होय, <laughs> म्हणूनच एवढं झालं होतं, पसरला नुसतं. ते बांधून ठेवलं नाही दोऱ्यानी, खाली पडत नाही. सुटी बघ, सुटीची घाय नुसती.
बघ दोन टळ्या मारले.
बस झालं. सुटी बघा चिमणीला बघते. अरे गेले उडून.
पप्पा आले तिकडून ती गेली.
कोण आहे का सुटी? बघता बघ. काय सुटलो.
ठेवला.
हे बघा गोल्डन पाट, तो पाट काय सोडत नाही तिची. ए इकडे ये, इकडे ये, इकडे ये. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, तू बघ, इकडे बघ. जायचा नाही तू, आपण नंतर जाऊया.
येते हा.
हा नंतर जाऊया, नंतर जाऊया आपण.
आमका कळ ना. नंतर यावा हा, बघू किंवा काय करत आता हो.
जोरात पडून, जोरात पडून दे.
पाय तुझ. ये हा, ये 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 ये. गोल्डू माझे, गोल्डू माझे, गोल्डू माझे. आई पळाली, आई पळाली, आई पळाली.
हा राहू दे.
हे बघा आज अळूचं फतफत बनवलंय. इकडे बसले आहेत खाऊ. आणि आमचं गोल्डन बघा खाली बसलो. काय आहे, ओरडा पडलाय म्हणून बसलाय तो कार्टून लपून, जसं काय आम्हाला दिसतच नाही. कार्टून सुटी बघा तिकडे बसलीये, कोणाला बघते, चिमण्याची वाट बघता. कुठे चालली बाबू तू? सुटी पाणी आहे सगळी. आम्ही पुढे जाणार आहे शेतात. आम्ही चाललो शेतात आणि सुटीला पण यायचंय. सुटी पाऊस येणार आहे ग, बसून राहा तिथे. अगं बसून राहा
हा दिला नाही गे. भाग मारता.
स्वीटी.
हळू हळू चाल म्हटलंय.
हा बघा पाऊस किती भरलाय. सुटी येत होती पण ती राहिली वाटत तिथेच. पाऊस जोराचा येणार आहे आणि तो आम्हाला चांगला भिजवणार आहे. आलाच शेवटी. बारीक थेंब पडले एक दोन. गोल्डनला लागली घाय. आई बाप्पा इकडे आहेत ना नडणीला, ते बघा.
हळू चाल, हळू कर.
पुढे हाक मार.
आवाज येतात ना.
साहेब येतात मोठे. आत ये धरा नाही तर धावत तो. मनात येतोय मी.
हा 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 हा.
आवाज बघ कसलो वरलो तो.
जायचं त्यांच्याकडे.
मेरेवर ना नको.
नीट चल पुढे.
येता तू, पाऊस केवढा येता तू बघ.
हळू हळू हळू.
गोल्डन पाऊस येता.
हे पायाखाली पण हळूहळू ये.
अरे अरे तो घसरलो तो. तू दोघाव जरा पडशात, हळू चला. अरे
किती म्हणून आणतो.
बस बस बस. हा इथेच थांब, इथेच थांब. हा इथेच. ए पाठी ना खायचे का?
काळोख झालं ती आपण नाही भेट.
आलाच तिकडून तो पाऊस.
आला म्हणून चला इकडे आहा तुम्ही, मध्येच रवा नको.
चल पुढे चल.
पाऊस भरलो जोरात.
ए कुठायचं ना, कुठायचं ना वरती झाले झाले अंग.
हळू हळू ये, हळू ये. नाही कोण चाललंय कुठे?
पावसान काळो किती केले ना तू.
आणि इकडे जातो तो
काय
आता एका परत खाली उतरून सगळा लपडा गेला आणि
पाय हे गेले.
पाय खराब झाले हो.
थंय पाणी असलं तर धू कोपऱ्यात येते. गोल्डन पाय चिखलात घातले. पाऊस जोरात येणार आहे आता. असा पाणी चार कापलं ना कोणी.
हा हा धुवायचं नाही आहे.
कोपऱ्यात पाणी नाही आहे तेवढं. वाट तरी या.
पायाला काटे नाही आहेत घरी.